नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाची अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, कापूस बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अपडेट आहे. राज्यात काही बाजार समित्यांच्या कापूस बाजारभावामध्ये काल वाढ बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्यात तालुक्यात काल कापसाला काय बाजारभाव मिळाले याची सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिला तालुका आहे मित्रांनो सावनेर, जिल्हा आहे नागपूर. आवक आलेली होती कापसाची 1500 क्विंटलची, कमीत कमी दर होते 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7050 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट, 52 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर होते 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला कापूस लोकल, आवक आलेली होती या ठिकाणी 60 क्विंटल कापसाची आणि या ठिकाणी बाजारभावामध्ये जबरदस्त वाढ काल बघायला मिळालेली असून अकोला कृषी उत्पन्न बाजार समितीचे जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव निघालेले आहे 7800 रुपये, सर्वसाधारण दर होते 7500 रुपये, तर कमीत कमी कापूस बाजारभाव 7410 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वरोरा, आवक आलेली होती जबरदस्त 700 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर होते 6700 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7150 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो पुलगाव, जिल्हा आहे वर्धा, कापूस मध्यम स्टेपल, आवक आलेली होती 142 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6950, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो समुद्रपूर, आवक आलेली होती 320 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर निघालेले आहे 6750 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7160 रुपये. त्यानंतर पुढील तालुका मित्रांनो धामणगाव रेल्वे, जिल्हा आहे अमरावती, कापूस LRA मध्यम स्टेपल, आवक आलेली होती या ठिकाणी 400 क्विंटल कापसाची. या ठिकाणी देखील कापूस बाजारभावामध्ये काल हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून जास्तीत जास्त कापसाचे बाजारभाव 7100 रुपयापर्यंत गेलेले होते, सर्वसाधारण दर होते 6800, तर कमीत कमी कापूस बाजारभाव 6100 रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड, जिल्हा नागपूर, कापूस लोकल, आवक आलेली होती 50 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 7050, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे भद्रावती, आवक आलेली होती 31 क्विंटल कापसाची, कमीत कमी दर 6400 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी निघालेले आहे 6800 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 6900 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वर्धा, कापूस मध्यम स्टेपल, 1000 क्विंटल कापसाची आवक, कमीत कमी दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 7100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो माडळ कापूस मध्यम स्टेपल 70 क्विंटल कापूस आवक, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6900 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त कापूस बाजारभाव 7100 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील कापूस बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये हळूहळू कापसाची आवक आता वाढताना बघायला मिळालेली असून काल बऱ्याचशा बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव स्थिर तर काही ठिकाणचे कापूस बाजारभावामध्ये हलकीशी वाढ काल बघायला मिळालेली असून आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या कापसाला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.